क्वेस न्यूज प्रवास सत्याचा जगभरातील साई भक्त बाबांची सेवा आपापल्या श्रद्धेनुसार करत असतात तर काही भाविकांना शिर्डीच्या पावनभूमीमध्ये बाबांच्या मंदिराजवळ भजन कीर्तन आणि बाबांचं नामस्मरण करण्याची संधी मिळावी अशी प्रार्थना करत असतात अशाच एका निसीम साई भक्ताची इच्छा बाबांनी साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्या माध्यमातून पूर्ण केली आहे आयुष्यात भरपूर काही बाबांच्या कृपेनं मिळालं आज साईंच्या समोर भजन गाण्याची इच्छा सुद्धा पूर्ण झाली बाबांनी अशीच कृपादृष्टी कायम ठेवावी अशी, अशी भावना या साई भक्तांनी यावेळी व्यक्त केली आहे श्री शिव साई भजनी मंडळ चक्रेश्वरवाडी माझगाव आनाजे तालुका राधानगरी जिल्हा कोल्हापूर येथील निस्सिम साई भक्त साताप्पा नरके यांच्या साईंचे निसिम भक्त असलेल्या सहकार्यांना गेल्या अनेक वर्षांपासून साई चरणी भजनाची सेवा मिळाली अशी इच्छा होती आणि आज ती बाबांनी पूर्ण केली असून गुरुवार एकोणतीस ऑगस्ट रोजी बाबांच्या कृपेन आणि सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्या सहकार्यानं साई मंदिर शेजारील शताब्दी मंडपात या भजनी मंडळींनी गायलेल्या सुमधूर साई भजनांचा आनंद उपस्थित साई भक्त भाविकांनी घेतलाय या प्रसंगी साई भक्त सातप्पा नरके अनिल कांबळे धनाजी पाटील बंडा कांबळे संजय कांबळे शरद कुसाळे शंकर लाड दिलीप करपे दत्ता रणदिवे मोहन चौगले महादेव चौगले दयानंद कांबळे रणजित पाटील प्रवीण रणदिवे रामकुसाई विजय कुमार माई यांनी साईबाबांचे अप्रतिम भजने सादर केली आहे भजनानंतर श्री साईबाबा संस्थांच्या वतीने सर्व भजनी मंडळींचा साईबाबांची शाल श्रीफळ व साई उदि देत सत्कार करण्यात आलाय 감사합다 ah uh -huh. गेली दहा वर्ष आम्ही या व्यासपीठावर भजन करायचा आम्ही प्रयत्न करत आहोत तर आम्हाला ती संधी आली नाही पुणे ती आमची मानाची पहिली पालखी आम्ही जवळ वीस वर्ष आम्ही इकडे प्रवास करतो एकोणनव्वदला इथला सीडीचा सभासद मेंबर आहे तर आम्हाला ते योग आला नव्हता पण परवा आम्ही सदांच सद विठ्ठल पवारांशी आम्ही बोललो की आम्हाला इथे व्यासपीठापूजन करायचं विठ्ठल पवार काय म्हटले की आम्हाला एक थोडासा पत्र व्यवहार तुम्ही करा इथं आम्ही संस्थाच्या लोकांनी सांगितले की गुरुवार एकोणतीस तारीख बरोबर पा तीन ते पाच हे टायमिंग तुम्हाला देत आहे आणि तुम्ही इथे या मनशा आम्हाला डायरेक्ट संस्थांकडून फोन आला आणि पाठीमागं सुद्धा आम्ही आमच्या आमच्या इथून गाव चक्रीच्या पाचशे किलोमीटर आहे आम्ही गावीसुद्धा रामनवमी गुरुपौर्णिमा गोकुळाष्टमी रामकृष्ण जन्म परत राम रामनवमी हे आम्ही कार्यक्रम घरी आम्ही साजरा करतोय घरीसुद्धा आम्ही तीस वर्ष आम्ही कार्यक्रम करतोय बाबांचा परत पादुका आम्ही शिरडी शिर्डीवरूनच आम्ही घेऊन जातोय घरी आणि महाप्रसाद वगैरे करून चांगल्या प्रकारे आम्ही त्याचा कार्यक्रम साजरा करतो गावात सुद्धा आमच्या जवळजवळ नव्वद टक्के गाव आमचं साई साईबा भक्त आहे त्या लोकांना सुद्धा अभिमान वाटेल असे आम्ही इथं सेवा करतो परत आमचं पांडवकालीन शिवकालीन मंदिर शंकरराजवळ जवळजवळ सातशे वर्षापूर्वी आमचं तिथं मंदिर आहे तिथं सुद्धा मोठे मोठी यात्रा असते महाशिवरात्री यात्रा म्हणून आणि अशीच आमची बाबांच्या गोष्टी घेतो ओम साईराम खर तर बाबांचा सहवास लाभणं हा आमचा बांतर जन्माचा मला वाटतं परिश्रम असतील आणि त्याचं फळ आज आम्हाला मिळाले आमच्या बंदी मंडळाच्या सेवेच्या माध्यमातून आणि अशीच बाबा आम्हाला भविष्यात संधी देव सेवा करण्याची कोणती ना कोणती दे सेवा करण्याची संधी मिळावी आम्हाला तीच बाबांच्या चरणी नमस्कार साईबाबांच्या चरणी आज आम्हाला भजन करण्याची संधी मिळाली आहे आमची खूप दिवसापासूनची इच्छा होती संधीसाठी प्रयत्न करत होतो त्यानुसार आज या विश्वस्त मंडळानं आम्हाला आज एकादशी गुरुवार अशी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आम्ही भजनी मंडळ स्वामी समर्थ भजनी मंडळ या विश्वस्त मंडळाचं पूर्णपणे आभार आहे अशीच पुन्हा संधी सेवा करन, करण्याची संधी आम्हाला मिळावी अशी साई चरणी प्रार्थना करतो नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबाद प्रमाणे या वर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहुब देखावा सादर करण्यात येणार आहे तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा ठिकाण हॉटेल साईस चौक पिंपळवाडी रोड शिर्डी आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान शिर्डी राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्रीराम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही गडीने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा परिक्रमाल प्लॉट लगत तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडम नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी